मी आज शिरसाटवाडी मध्ये जी काही घटना घडली आहे ती निश्चितच निषेधार्थ आहे परंतु मी कुठल्याही प्रकारची पोलीस कंप्लेंट या ठिकाणी करणार नाही कित्येक वर्षापासून समाजकारणात आणि राजकारणात तुमचा राजवे परिवार सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन समाजकारण राजकारण करतोय आज तरुण वायकतील मुलांकडून ही जी काही घटना घडलेली आहे ती मला वाटतं निश्चितच चुकीच्या पद्धतीची आहे परंतु शेवटी मुलांचं करिअर आहेत मुलं अठरा ते पंचवीस तीस वयोगटातील आहेत शेवटी कुठलाही समाज असून कायम आम्ही एकत्र या तालुक्याचं वातावरण राजवे घराण्याने ती परंपरा जपलेली आहे जोपासलेली आहे ते मला खेळ कुठल्याही प्रकारची पोलीस कंप्लेंट या ठिकाणी करणार माझी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की मी व्यवस्थित आहे आज आपण सर्वांनी गेल्या दोन महिन्यापासून निवडणूक ही अतिशय अतिशय शांततेच्या माध्यमातून प्रचार केला सगळ्यांनी खूप जीवतून रात्रीचा दिवस माझ्यासाठी आमच्या परिवारासाठी पक्षासाठी केलेला आहे माझी विनंती सर्व कार्यकर्त्यांना आहे की जी घटना झाली ती निश्चित चुकीची जरी असली आपण या सर्व गोष्टींना अजून समाजामध्ये वाढ नये आणि समाज सर्व शांततेपूर्ण आपलं जे कित्येक वर्षाचं संबंध आहे पाथर्डी आणि शेवगाव तालुक्यामध्ये ते समाज तसेच राहावेत आणि कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी गुन्हा म्हणा किंवा पोलीस मी करणार नाही शेवटी सगळी करून होणे हे आपलीच आहे त्याचबरोबर माझी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून आपण सर्वांनी शांतता बाळगावी मी पण सुरक्षित आहे व्यवस्थित आहे आणि सगळ्यांनी आपापल्या घरी या ठिकाणी शांततेच्या मार्गाने निघून जाऊ